आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
केनेकर गल्लीतील रहिवासी श्री महादेव कमते यांचे दिनांक 29 जानेवारी रोजी दुःखद निधन. सदानंद भजनी मंडळाच्या माघवारी निपाणी ते पंढरपूर पायदिंडीतून जात असताना दिनांक 25 जानेवारी रोजी सांगोला येथे दुचाकीची धडक बसून कमते यांचा अपघात झाला. या अपघातानंतर ते काही वेळ रस्त्यावर तसेच राहून रक्तस्राव झाल्यामुळे त्यांची परिस्थिती नाजूक झाली. दरम्यान स्थानिक दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने त्यांना कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. दिनांक 29 जानेवारी रोजी माघ एकादशी दिवशी श्री कमते यांची मृत्यूशी झुंज अयशस्वी होऊन प्राणज्योत मावळली. ते 74 वर्षाचे होते. श्री महादेव कमते यांनी बागवान गल्ली येथील श्री विठ्ठल मंदिर येथे अनेक वर्ष अखंडितपणे शुद्ध भाव ठेवून सेवा केली. सध्या सुरू असलेल्या जीर्णोद्धाराच्या कार्यात देखील नेहमी हिरारीने भाग घेत होते. त्यांच्या जाण्याने समस्त वारकरी संप्रदायात हळहळ व्यक्त केली जात आहे. आज दिनांक 13 रोजी श्री विठ्ठल मंदिर येथे श्री विठोबा देव फाउंडेशन तसेच समस्त वारकरी संप्रदायाच्या वतीनं श्री महादेव कमते यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी श्रीमंत दादाराजे निपाणकर सरकार यांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली आणि आपल्या भावना व्यक्त केल्या. तसेच त्यांनी वारीला जात असताना अपघाती निधन झालेले असल्याने लोकप्रतिनिधींनी कमते यांच्या कुटुंबियांना शक्य तितकी मदत करून आधार दिला पाहिजे असं आवाहन केलं.
अर्पण करत आहोत. खरं म्हणजे ती मंडळी आपल्यातनं गेले नाही. काशीला जी व्यक्ती जाते आणि जी तिथं त्यांचं देह ठेवते, तसंच विठुरायाच्या चरणी तिने आपला देह ठेवला आहे, म्हणजे ते आपल्या सर्वांच्यातच अमर झाले. आणि खरोखरच ज्या पद्धतीनं त्यांनी आपलं जीवन खरोखरच त्यांचं सार्थक झालं असं म्हणू आणि त्यांच्या कुटुंबियांना धीर देण्यासाठी विठुरायाने शक्ती द्यावी हीच मी विठुरायाच्या चरणी प्रार्थना करून आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.